आहे. आणि महाराजांनी आपल्या कीर्तनरूपी सेवेतून या ठिकाणी आपल्याला मंत्रमुग्ध केलेलं आहे. अतिशय सुंदर अशी कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी महाराजांनी केलेली आहे. मला वाटत नाही कुणी तर टुकली सुद्धा घेतली असेल किंवा जांभळी जरी दिली असेल, असं झालं नसेल महाराज. एवढं अतिशय सुंदर असं कीर्तन आपण या ठिकाणी केलेलं आहे. आज आपल्या मौजे वेहेळदरा वरच्या बांबरवाडीतील कळमजाई देवीच्या उत्सव उत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि खऱ्या अर्थानं शेहेचाळीसावा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी संपन्न होतोय आणि आपण सर्वजण या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेला आहात. मनापासून आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो, धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या प्रेरणेमुळं हा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी सुरू झालेला आहे ते कैलासवासी गुरुवर्य हरिभक्त परायणकार किसन महाराज काळे असतील, गुरुवर्य वैकुंठवासी हरिभक्त परायणकार मारुती महाराज गुरु असतील आणि खऱ्या अर्थानं आपल्या भागाचा विकास पुरुष, आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक कैलासवासी सोपानरावजी वाळुंज, माजी जिल्हा परिषद सदस्य, ज्यांच्या कृपा आशीर्वादानं खऱ्या अर्थानं हा सप्ताह अखंडपणे या ठिकाणी अविरत सुरू आहे. या सर्वांच्या खऱ्या अर्थानं सहकार्यानं हा सप्ताह सुरू झालेला आहे. सर्वांचं मनापासून या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो की आपला संप्रदाय पुढे नेण्याचं काम आणि तो कंटिन्यू करण्याचं काम या ठिकाणी आपण सर्वजण करत आहात. तुम्हाला देऊन देईल तेवढे धन्यवाद या ठिकाणी कमी पडत आहेत.
की काय चाललंय, पण आज या ठिकाणी पाहिलं छोटं गाव असलं तरी आज या ठिकाणी महाराज इतके टाळकरी मला पाहायला मिळाले की खूप आनंद झाला. आता बऱ्याच सप्त्यांमध्ये टाळकरी विकत आणावे लागतात, पण आज आपल्या गावात या ठिकाणी एवढे टाळकरी पाहून खरंच मनाला खूप आनंद झाला. आणि याचं सर्व श्रेय खऱ्या अर्थानं हा अखंड हरिनाम जे कंटिन्यू अविरतपणे पुढे नेत आहे ते हरिभक्त परायणकार पोपट महाराज राक्षे असतील किंवा सर्व त्यांच्या सर्व सहकारी असतील, यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थानं महाराजांनी या ठिकाणी प्रवचन रूपी कीर्तन रूपी सेवा केलेली आहे आणि माझ्यासारख्या वक्त्यानं या ठिकाणी बोलून त्या केलेल्या कीर्तन रूपी सेवेचा आपल्या मनातून विसर पडू नये म्हणून जास्त बोलणं चुकीचं होतंय. मी मनापासून या ठिकाणी आपण जो आपला संप्रदाय पुढे नेण्याचं काम करत आहात त्याला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थानं भगवंत नक्कीच तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतील, तुम्हाला चांगलं आरोग्य देतील, यात कुठल्याही प्रकारची माझ्या मनात शंका नाही. कारण आज खऱ्या अर्थानं मागणीचं कीर्तन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे आणि नक्कीच भगवंत या ठिकाणी आपली सर्व मागणी पूर्ण करतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करून या ठिकाणी उपस्थित असलेले हरिभक्त परायणकार आमचे मित्र मार्गदर्शक बिपिन महाराज कोरडे असतील, आमचे पत्रकार आणि खऱ्या अर्थानं तिनेवाडी गावचे माजी सरपंच कोंडीभाऊ पाचारणे असतील, आमच्या सरकार सचिव माजी सरपंच शिवाजीराव आरबज असतील, आमचे बंधू ह्या गावचे सरपंच विजूभाऊ थिगळे असतील, उपस्थित आपल्या सर्वांचं सर्वांच्या वतीनं या ठिकाणी महाराजांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.